नमस्कार. बघा माझ्या मित्रांनो, गावातली लोक मला असे म्हणतात की महाराज तू मोकारच, आणि म्हणणारे व्यक्ती पण मोकारच.
अरे तू या स्वतःच म्हणून घे मोकार, आम्ही कशाला म्हणा तुझं एवढा महापूर महाराज लागून गेलेला गचकांड्या महाराज, आणि तुला कशाला मोकार म्हणू आम्ही? अरे तुझ्या मनाने म्हणून घेतलं तर आम्हाला काय करायचंय?
तर माझं म्हणणं एवढंच आहे की माणसाची कला लोकांना दाखवावा, आनंद व्यक्त करावा. काय जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी शिकवावे आणि शाणे करावे सकळ जण. ही बघा आमचे मोठे बंधू, ह्यांनी मला जीवदान दिलेलं आहे. आठ नऊ दहा वर्षाचा असताना मी मुहूर्त मरत होतो म्हशीवर बसून, पाण्यात म्हैस गेली आणि तिने घेतली बुडी, मी गेलो वरी, हे हसायला बाहेर, पण वाचवलं ह्या माणसाने म्हणून आज तुमच्या समोर महाराज मी कोण सांगणार नाही, आई शपथ.
हं. हो. बर, वाचिलं म्हणून एवढे ते सध्या भाषण करायला लागले तर, आणि त्यांच्यामुळे आम्ही पण आहेत. कशामुळे की ते कलाकार म्हणून त्यांच्या मागं पाठीमागं आम्ही पण जातो कलाकाराला, आम्हाला पण थोडी थोडी जमिवली त्यांनी.
आणि एक व्यक्ती असा आहे बघा, आमचा मित्र बघा कडला बसलेला, ते तर असं आहे बघा नाथखुळा, ते दारू पित नाही, दारू पित नाही ते, पण बोलायला म्हणलं ना इंचू
हां. आणि पलीकडे कोपऱ्यावर असा बसलेला हे, तेव्हा ते विचित्रच आहे ते, विचित्रच आहे ते.
बाबा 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 गचगची. तर बघा मित्रांनो, सकाळी आपण मजा करणार नाहीये. आनंद व्यक्त करण्यापेक्षा आनंद घ्या, आनंद घ्यायला पाहिजे, सगळ्यामध्ये व्यवस्थित वागवायला पाहिजे. आणि खरोखर ह्या माणसाने मला जीवदान दिलं म्हणून मी आज तुमच्या समोर बघा आई शपथ सांगतो, नाही तर केव्हाच मिळाला असतो. आठ ते दहा वर्ष असताना लहानपणी म्हशीवर बसलो आणि मग चालली तिकडं शेतामध्ये, आता वाटत आली नदी, तिने आणली उडी, बुडाली आणि आम्ही वरी, मी लागलो बुडायला. पण ह्या व्यक्तीने वाचलं बघा, बस आई शपथ करे.
गावचे आमदार आहेत ते, गावचे आमदार आहेत ते,
पूर्वी होते, पूर्वी माझे आमदार ते, हाली नाही, हा माझे आमदार होते, आता नाहीत, आता शेतकरीत. त्यांनी बी शून्यातून जग निर्माण केलेलं आहे. पण लोकांची भावना अशी आहे की यांच्याकडे खूप काही गवतासारखा पैसा आहे, ते म्हणायचं नाही, पण निंदकाच्या घराच्या शेजारी चांगल्या माणसाची निंदा कुणी करतंय, त्याला खरं खोटं.
पण आहेत म्हणले तरी आहे.
थोडं मोठं व्हायला
त्याला मध्ये तुम्ही खातत नाहीत, चिकन खातत नाहीत, जाऊ द्या असू द्या, बाकीचं काय नाही.
लय मोठा व्हायला ते
थोडं मोठं व्हायला जेवण.
नमस्कार.
हेडे मोठा व्हायला ते,
फोटो सांगतोय ना, फोटो
हा
हेडे मोठा व्हायला.
सांगतोय ना, खातोय का नाही त्याची प्रकृती तर सांगते ना.
हा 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 प्रकृती प्रकृती
काय करायचं लोकांच्या म्हणण्यावर काय घेणं देणं आपल्याला.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. बरं, आता नेक्स्ट टाइम बघू.